Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
2015च्या बॅचचे IAS अधिकारी आणि मध्य प्रदेशातील दतिया जिल्ह्यातील जिल्हाधिकारी swapnil wankhede यांचा एका अनाथ मुलीशी प्रेमानं बोलतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या क्लिपमध्ये wankhede मुलीचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होते. मुलीचं उत्तर ऐकल्यानंतर वानखेडेंनी शक्य तितकी मदत तिला मिळावी असे आदेश दिले. swapnil wankhede अनेकदा सोशल मीडियावर त्यांचे व्यावसायिक अनुभव शेअर करत असतात. Facebookवर त्यांचे 20,000हून अधिक फॉलोअर्स आहेत आणि यूट्यूबवर 1200हून अधिक सबस्क्रायबर्स आहेत. त्यांची कामाची पद्धत वेगळी आहे असं म्हटलं जातं. ते लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबार भरवतात. हे कळताच ही मुलगी त्यांच्याकडे आली होती. ias swapnil wankhede हे Maharashtra तील अमरावती जिल्ह्यातील आहेत. Mumbai Takनं त्यांच्या पालकांशी संवाद साधलाय.
नमस्कार, मी धनंजय साबळे, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या अमरावतीमध्ये आहे. अमरावतीचा एक मातीतला हिरा जो आहे तो आता मध्य प्रदेशच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपलं नाव लौकिक करतो आहे आणि ती व्यक्ती म्हणजे सध्या ते मध्य प्रदेशच्या दतियामध्ये कलेक्टर आहेत. IAS अधिकारी swapnil wankhede ते प्रॉपरली अमरावतीचे आहेत, Maharashtra तल्या मातीतले आहेत. संपूर्ण शिक्षण त्यांचं अमरावतीमध्ये झालेलं आहे. पहिलेपासनंच म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, बस तेच ओळखलं कदाचित त्यांच्या वडील गोपाळराव यांनी. ते गोपाळराव आपल्यासोबत आहेत. आपल्या मुलाचं आजचं कर्तृत्व पाहता त्यांच्या भावना काय आहेत, कदाचित त्यांचं ऊर भरून येत असेल, कारण छोटंसं बाळ मोठं केलं, शिकून सवरून मोठं केलं आणि आज तोच व्यक्ती मध्य प्रदेशच्या विविध जिल्ह्यामध्ये आपलं नाव कमावतो आहे. गोपाळराव wankhede त्यांचे वडील आपल्यासोबत आहेत. सर, मला सांग का की लहानपणापासनं swapnil सर कशा पद्धतीनं आणि त्यांना असं तुम्हाला कसं वाटलं की त्यांच्या शिक्षणाकडे कशा कल होता?
नाही, त्याला मी सकाळी 5 वाजतापासून उठवत होतो आणि शाळेतील एका एका क्लासचे वर्गाचं मी त्यांच्याकडून करून घेत होतो, प्रश्न करून घेत होतो आणि प्रश्नाचे उत्तरं करून घेत होतो आणि त्यामुळे तो खूप हुशार झाला.
असं कधी झालं का की तुम्ही सांगितलं, कारण तुम्ही टीचर होतेत बघा, तुम्ही टीचर होते, टीचरचं काम कसं असतं की आपला मुलगा असो की दुसऱ्याचा असो, पहिल्याच्या टीचर कदाचित ह्याच पद्धतीचे होते की त्यांना प्रत्येकाला तुम्ही व्यवस्थित समजावून सांगायचे. कधी स्वप्नील सरांनी कधी असं म्हटलं का की मला का सांगता असं?
हे जो जे जे असेल ते ते मी प्रश्न सांगत होतो आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडून प्रश्न विचारून घेतो. जर समजा विचारल्यानंतर जर चुकीचं किंवा कोणी करत नसेल तर त्यांना मी छड्याही मारत होतो.
त्यात स्वप्नील सरही असायचे.
नाही, स्वप्नीलला नाही, स्वप्नील खूप करायचा. जे प्रश्न विचारत होतो ते प्रश्न पाठच तो करत होता.
बरं, लहानपणी कसे पद्धतीचे होते? खोडकर होते, खेळाडू होते, अभ्यासू होते, काय पद्धतीचे?
अभ्यासू होते, अभ्यासू होता, एकदम अभ्यासू आणि खेळण्यासाठी जास्त जात होता.
असं काहीतरी, असे काही दिवस असतील किंवा असं काही वेळ असेल, असं काही क्षण आठवत असेल तुम्हाला की तुम्ही सांगितलेलं होमवर्क त्यांनी केलं नसेल, खेळायला गेले असेल आणि नंतर तुमचा दाट फटकार खाल्ला असेल?
नाही नाही, तो मी जे सांगितलं ते बिलकुल चांगलं करत असे.
बरं, पहिलेपासूनच अभ्यासू वृत्तीचे ते होते आणि खेळाडू वृत्तीचे सुद्धा होते असं तुम्ही सांगितलं.
अभ्यासू वृत्तीचे.
एक दुसरा प्रश्न हा निर्माण होतो की त्याचं शिक्षण कुठे कुठे आणि कसं कसं झालेलं आहे, थोडं सांगाल का?
मी ज्या ठिकाणी राहो त्या ठिकाणी त्याचं 5व्या वर्गापर्यंत शिक्षण झालं. त्यानंतर नवोदयमध्ये तो पास झाला आणि नवोदयमध्ये अमरावतीला 12व्या वर्गापर्यंत झालं आणि 12वी झाल्यानंतर पुण्याला इंजिनियर झाला.
मग पुढचं शिक्षण कशा पद्धती, हे जे IAS होण्याचं स्वप्न होतं ते त्यांचंच होतं की तुम्ही त्यांना मार्गदर्शन केलं असं काही?
नाही नाही, तोच होता. पहिले इंजिनियर झाल्यानंतर तो पुण्याला इंजिनियर लागला होता. त्या ठिकाणी त्यानं राजीनामा दिला आणि मला सांगितलं की मी मुंबईला अभ्यास करायसाठी जातो आणि तिथे IAS होतो.
मग आज संपूर्ण Maharashtra तच नाही तर मध्य प्रदेशात सुद्धा त्यांचं नाव लौकिक आहे. Maharashtra कॅडर्स निवडलं की नेमकं काय निवडलं त्यांनी? मध्य प्रदेशमध्ये, Maharashtra त संपूर्ण शिक्षण करून मध्य प्रदेशमध्ये कशात गेले ते?
आणि मध्य प्रदेशमध्ये त्यांची हे लागली ड्युटी.
म्हणजे त्यांनी चॉईस केलं असेल मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान असं चॉईस करावं लागतं ना
हो, त्यामध्ये मग शेवटी त्यांनी मध्य प्रदेश चॉईस केलं.
मध्य प्रदेश. बरं, आज त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे.
की लहान मुलांना जे अनाथ आहेत, आदिवासी आहेत, त्या मुलांना शिक्षणासाठी काही मिळत नाही किंवा शिक्षण घेऊ शकत नाहीत, कारण ते अनाथ आहेत, त्यांच्याकडे कोणी पाहायला नाही आहे. त्यांना तात्काळ मदत देणे आणि सरकारकडनं त्यांची संपूर्ण काम करून घेणं शिक्षणासाठी, शिक्षणाचं महत्त्व त्यांना कळलं. हे व्हिडिओ पाहून काय वाटलं तुम्हाला?
हे तो शिक्षणासाठी आणि प्रत्येक गोष्ट कोणापासून चांगली करून घेण्यासाठी प्रयत्न करतो.
तर त्यांच्या आई आशा आहेत, त्याही सरकारी हॉस्पिटलमध्ये नोकरीवर होत्या. लहानपण कसं गेलं स्वप्नील सरांचं? लहानपणातल्या काही गोष्टी अशा आठवतात का जेव्हा सर त्यांना म्हणत होते की तू चांगला मोठा अधिकारी झाला पाहिजे असेल, पण आपल्यापासून दूर गेला नाही पाहिजे? एक माईचं मन काय म्हणत होतं, काय वाटत होतं त्यावेळेस?
त्यावेळेस एवढंच वाटत होतं की फक्त हा घरी राहिला पाहिजे, आपल्यापासून दूर नाही गेला पाहिजे, आपल्याजवळ दोन्ही मुलं आपल्याजवळ राहिले पाहिजे बा, दुसरीकडे नाही गेले पाहिजे, एवढंच वाटत होतं.
बरं, काही आता सर म्हणजे पूर्वीचे सर हे कडकच असायचे आणि त्यांच्या तालिमात swapnil सर मोठे झालेत, तर काही त्यांच्या तालमीबद्दल असं काही वाटलं का की कुठंतरी तुम्ही त्या सरांवर पांघरून घातलं कुठंतरी, असं काही अशा गोष्टी असतील लहानपणीच्या त्यांच्या की त्याच्यावर तुम्ही पांघरून घातलं आणि बाबांना हे कळू देऊ नको?
अंगणवाडीत म्हणजे शिक्षण यांचं खूप कडक होतं आणि हे खूप मारायचे आणि खूप मारायचे म्हणून मग थोडंसं मी हे करायची की राहू दे न, नाही शिकत ना नको शिकू, पण मारू नका तुम्ही त्याला. हे जेव्हा मारायचे त्याला म्हणा की याला, तेव्हा माझं मन खूप हे भरून यायचं. मग मी ओढून घ्यायची पटकन त्याला, मारू नाही द्यायची.
डोळ्यात पाणी आलं तुमच्या त्यावेळेस.
हो. <chuckles>
ते दिवस कसे होते?
दिवस
त्यांचं लहानपण कसं होतं?
लहानपण कसं म्हणजे?
स्वप्नील सरांचं लहानपण कसं होतं? कशा पद्धतीचे, आईसोबत कशा पद्धतीचे वागायचे?
नाही, त्याचं लहान अभ्यास खूप करायचा. लहानपण चांगलं होतं त्याचं. हां, अरेरावी किंवा असं असं विसं नव्हतं त्याचं मन. हो, चांगला स्वभावाचा होता आणि खेळायचाही, अभ्यासही करायचा. जेवढा खेळायचा तेवढा अभ्यास करायचा. हो, भर उन्हात तर खेळायचा तो उन्हाळ्यात.
बरं, त्यांनी ठरवलं होतं की मला ऑफिसर बनायचं आहे किंवा IAS बनायचं आहे, IPS बनायचं आहे, की सरांची शिकवण होती त्यांच्या स्वतःच्या मनातून काही त्यांनी हे जागृत केलं स्वतःला की सरांचं ऐकलं?
त्याने कधीच असं म्हटलं नाही की मला ऑफिसर व्हायचं आहे, कधी मला हे व्हायचं आहे की ते व्हायचं आहे. फक्त त्याला त्याचं लक्ष फक्त स्टडीकडे, स्टडी करणे, शाळेत जाणे आणि खेळणे, बस एवढंच त्याचं चालू राहायचं, बाकी नाही. जास्त म्हणजे स्टडी.
बरं, आता सहावीपासनं ते हॉस्टेलमध्ये गेले, बाहेरच राहिले, तर त्यावेळेस आईचं मन काय म्हणत होतं?
आईचं मन काय, अर्ध अर्ध मन, अर्ध तिकडे काही मिळत असन का जेवायला, पोरं बकेट देत असन का आंघोळीला, पोरं म्हणजे रॅकिंग करायचे ना, तिथे रॅकिंग खूप चालते. कसा जेवत असन, काय मिळत असन, चांगलं जेवण मिळत नसन, आपण कधी रविवार येते, कधी रविवारी आपण भेटायला जातो, हेच वाटायचं हप्ताभर.
मोठे झाले, मोठी परीक्षाही पास झाले. आता मध्य प्रदेशमध्ये इतक्या दूर मोठ्या पदावर गेले, मोठ्या पदावर मोठी मोठी कामं करून राहिले. आई काय म्हणते?
बाबा आता मी तिथे गेली दतियामध्ये 2 महिने होती, तर तिथे गेलं की खूप लोक सांगायचे की ये कलेक्टर है ना, इतने अच्छे हैं ये गांव में, हमारे गांव में ये कलेक्टर आए बहुत अच्छे हैं, ऐसे ऐसे आज तक ऐसे कलेक्टर आए नहीं यहाँ ये गांव में, इतने अच्छे हैं बेचारे ये कलेक्टर, अरे बाप रे, ये तो हमारे गांव में रहेंगे ना बहुत दिन तो हमारा गांव सुधर जाएगा, इतने अच्छे हैं ये. जो तो सांगायचं मला. आम्ही गेलो जिकडे इकडे गेलो का तिकडे तिकडे तेच सांगायचे.
कलेक्टरची आई तुम्ही आणि जनताही कलेक्टरला मायबाप समजून राहिले, त्यावेळेस आईचं मन काय म्हणतं?
हो. हो. <laughs> आईचं मन आनंद, आईला आनंद वाटत होता की आपल्या लेकराबद्दल खूप वाहवा करत आहे लोक म्हणून.
कारण लोकसुद्धा कलेक्टरला आणि अशा कलेक्टरला किंवा अशा अधिकाऱ्याला मायबाप म्हणतात.
हो.
ते एक आईचं मन काय म्हणतं?
हो.
कसं वाटतं त्यावेळेस? भरून येतं?
भरून येते, मन भरून येते. आणि इकडे एका कोपऱ्यात असा आनंद वाटते, आपल्या लेकराने किती प्रगती केली म्हणून, आज तो किती सुखी आहे बा, किती आनंदात आहे,
मच्छरासाठी ते हे दे बरं.
हे हे म्हणजे हे भरून हे मनाला वाटते.
म्हणजे आज हे भरून जरी येत असले तरी हे आनंद अश्रू आहेत.
आनंद अश्रू आहे. हो.
की मायला कधीच आपलं लेकरू मोठं झालेलं.
मोठं झालेलं वाटत नाही, वाटतच नाही. आता ही गाडीमध्ये बसला, मम्मी बाय, चलतो मी हां ऑफिसला, आताही असा म्हणायचा तो. आता मी तिथे 2 महिने होती, असंच म्हणायचा बाहेर जाताना, मम्मी आपण घरातही असलं तरी मम्मी चलतो मी ऑफिसला, हो हो जा, आताही सांगून जायचा.
बरं, आता जे विविध कामं आहेत, एक व्हिडिओ आता सध्या खूप व्हायरल होतो आहे त्यांचा, की एका अनाथ मुलींच्या काही त्यांच्या संपूर्ण गोष्टी त्यांनी ऐकून घेतल्या की मी कशा परिस्थितीत लहानपणापासून इथे राहते, मला घर नाही राहायला, मला शिकायचं आहे पण शिक्षण नाही, त्यांना पैसे सरकारी खजिन्यातूनच योजनेतून दिले. यावर कसं वाटतं तुम्हाला?
किती कौतुक, एवढं कौतुक कुठं असन का मग? जर एवढं तो करून राहिला तर त्याच्यापेक्षा, या कौतुकापेक्षा दुसरं कौतुक आहे का कोणतं? किती आनंद वाटते आपल्याला, का दुसऱ्याचं लेकराचं भलं करून राहिला.
म्हणजे आज तुमच्या लेकराला शिकवून तुम्ही एवढं मोठं भलं केलं आणि
मोठं केलं, एवढं मोठं केलं आपण आपल्या लेकराला शिकवून, आणि त्या दुसऱ्याच्या लेकराला शिकवायला कोणी नाही आहे. आणि आज जर आपलं लेकरू मदत करून राहिलं तर किती आनंदाची गोष्ट आहे ही आपल्यासाठी आणि त्या लेकरासाठी पण, बिचाऱ्या अनाथ लेकरासाठी.
त्यावेळेसची परिस्थिती शिक्षणाची खूप वेगळी होती. आज असूनही काही मुलं शिकत नाहीत, पण त्यांची शिकायची इच्छा असली त्यांच्याकडे पैसे नाहीत. त्यासाठी असे अधिकारी असले पाहिजेत मराठमोळे.
हो, असे अधिकारी असले पाहिजे, तेव्हा काही ना काही लेकरं शिकून पुढं जातील.
तर त्यावेळेसच्या शिक्षणाचं महत्त्व आणि आजच्या शिक्षणाचं महत्त्व खूप वेगळं असतं. एक माय आणि एक बाप जो विचार करतो की आपलं पोरगं शिकून मोठं झालं पाहिजे. सर्वांची मुलं मोठी होतात, पण जमिनीवरच्या अशिक्षित किंवा गरजू लोकांना शिक्षणापासून वंचित न ठेवणारा हा अधिकारी किंवा प्रत्येक गरिबांच्या कामात, अडचणीत असलेल्या व्यक्तींच्या कामात पडणारे swapnil wankhede सर आज Maharashtra तच नाही तर मध्य प्रदेशातसुद्धा त्यांच्या या कामाची, या धडाडीच्या कामाची त्यांनी संपूर्ण त्यांचं काम पाहून त्यांची लौकिक वाढते आहे. आणि याच त्यांच्या आईवडिलांना त्यांच्याविषयी एवढं मोठं वाटतं की कधीही एका मायला आपलं लेकरू मोठं झालेलं वाटत नाही, पण खरंच दुसऱ्याच्या कामात येतो आहे, दुसऱ्याच्या कामाला धावून जातो आहे, माझं पोरगं लय मोठं झालं असं विदर्भात म्हणतात, तेच या मायबापांना वाटतं. धनंजय साबळे, Mumbai Tak, अमरावती.
सध्या swapnil wankhede यांच्यासारखे अधिकारी फारच कमी बघायला मिळतात. धनंजय साबळेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.